अपक्ष उमेदवार जोमात, पक्ष उमेदवार कोमात. शिरपूर तालुक्यातील गावांचाही सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सुशीलकुमार पावरा यांना अठ्ठावन्न पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. मराठा समाजाच्या लोकांनीही पाठिंबा दर्शवला. त्या पाठोपाठ विद्यार्थी संघटना व शिक्षक संघटनांनीही सुशीलकुमार पावरा यांना खुला पाठिंबा दिला. शहादा तालुक्यातील गावोगावचा पाठिंबाही मिळालाय. शिरपूर तालुक्यातील गावांचाही जोरदार पाठिंबा सुशीलकुमार पावरा यांना मिळतोय. त्यामुळे काँग्रेस व भाजप पक्षाच्या उमेदवारांना धडकी निर्माण झाल्या. शहादा तालुक्यानंतर सुशीलकुमार पावरा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिरपूर तालुका दौरा सुरू केलाय. मालकातर, गोदडदेव, बोराडी, नवागाव इत्यादी गावांचा जबरदस्त पाठिंबा मिळाला आहे. पक्ष उमेदवारावर नाराज असलेल्या मतदारांनी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांच्यावर विश्वास दाखवत पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी गावात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्तेही सुशीलकुमार पावरा यांचे खुले समर्थन करतायत. काही कार्यकर्ते छुपा पाठिंबा देत आहेत. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना दिवसेंदिवस गावांचा मिळणारा वाढता पाठिंबा, पसंती बघता काँग्रेस व भाजप पक्षाच्या उमेदवारात चिंतेचं वातावरण तयार झालंय. कारण असे खुले समर्थन भाजपचे उमेदवार हिना गावित व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी व इतर कोणत्याच उमेदवारांनाही मिळत नाहीये. फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा देण्यासाठी गावच्या गाव जनता पुढे येते आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवारामुळे पक्षांच्या मतांचे गणित पूर्णपणे बिघडलंय. कारण पक्षातील उमेदवारांना नाराज गटाचा पक्षांतर्गतच वाढता विरोध सुरू आहे. उलट काँग्रेससोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्ते सुशीलकुमार पावरा यांना खुले समर्थन देतात. त्यामुळे पक्षाचे उमेदवार कोमात व अपक्ष उमेदवार जोमात असे चित्र नंदुरबार लोकसभा क्षेत्रात निर्माण झालंय.